आपण बर्फावर उष्णतेचा होणारा परिणाम आलेखाच्या सहाय्याने अभ्यासणार आहोत. यासाठी आपल्याला स्टँड, तिवई, काचेचे भांडे, बर्फ, तापमापी, बर्नर किंवा स्पिरिट दिवा हे साहित्य लागेल. एका काचेच्या भांड्यात बर्फाचे काही तुकडे घेतले. भांडे तिवईवर ठेवून तिवई स्टँडवर ठेवली. स्टँडला तापमापी अडकवली व तापमापीचा फुगा बर्फामध्ये पूर्णपणे बुडेल अशी काळजी घेतली. बर्फाचे तापमान मोजले. बर्फाला बर्नरच्या किंवा स्पिरिट दिव्याच्या साहाय्याने उष्णता देणे सुरू केले. प्रत्येक मिनिटानंतर तापमानाची नोंद केली. तापमान हळूहळू वाढत जाते. जोपर्यंत पूर्ण बर्फ वितळून पाणी होत नाही तोपर्यंत ते शून्य डिग्री सेंटीग्रेड राहते. तापमान शून्य डिग्री सेंटीग्रेड नंतर हळूहळू वाढत जाते, दहा, वीस, तीस असे. आपण उष्णता देणे चालू ठेवू तोपर्यंत ते नव्वद डिग्री सेंटीग्रेडला पोहोचते. पाणी उकळू लागते. तापमान तसेच राहते. शंभर डिग्री सेंटीग्रेडला पाण्याचे वाफेत रूपांतर होते. पाण्याचा शेवटचा थेंब वाफ होईपर्यंत तापमान समान राहते. बर्फ वितळून पाणी उकळू लागेपर्यंत उष्णता देत राहिले व तापमान मोजत राहिले. निरीक्षणाची नोंद केली. तापमान व वेळ यांचा आलेख काढला. बर्फाचे पाण्यात आणि पाण्याचे वाफेत रूपांतर होताना उष्णता शोषून घेतली जाते.